रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया धनगर आघाडीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष सूर्यकांत हाके यांच्या अध्यक्षतेखाली विविध महामंडळं, जिल्हा उद्देशीय औद्योगिक केंद्र, खादी ग्राम उद्योग महामंडळ यांच्याकडून जो शासकीय प्रकरणं मंजूर होतात, मात्र बँकेच्या माध्यमातून या सर्वसामान्य नागरिकांचे प्रकरणं बँकेमध्ये जातात. त्यांचे सिबिल क्लिअर असतं किंवा बँकेचे व्यवहारही चांगले असतात. काही प्रकरणं मंजूर होत नाहीत. त्यांच्या मनमानी कारभाराच्या विरोधात धरणं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. या मनमानी करणाऱ्या बँकांविरुद्ध योग्य ती कारवाई करावी आणि त्यांना योग्य ती समज द्यावी, असं या निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे धनगर आघाडीचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत हाके यांनी अधिक माहिती दिली.
आठवले साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज उपजिल्हाधिकारी साहेबांना जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्या कर्जाच्या फायली जिल्हा उद्योग केंद्र, खादी ग्राम उद्योग महामंडळ, महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास अशा ठिकाणाहून मंजूर होतात, पण जे बँकेत गेल्यावर तर ते काही ना काही कारण दाखवून त्या नामंजूर करत आहेत. एकाची फाईल 6 महिने झाले पण आत्तापर्यंत पास झालेली नाही आहे, तर याच्यावर योग्य ती कारवाई केली जावी. ज्या ज्या मॅनेजर आहेत, ज्या बँका आहेत, जिथून ज्या लोकांना त्रास होत आहे, ज्यांचं क्लिअर असताना पण, तर त्यांच्या विरोधात कायदेशीररित्या कारवाई करण्यात यावी.
तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सूर्यकांत हाकेच्या नेतृत्वाखाली आज धनगर आघाडीच्या वतीनं जे विविध क्षेत्रातल्या बँका आहेत त्या बँकेच्या विरोधात तीव्र धरणा आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित करणार होता. माननीय पोलीस आयुक्त साहेब असतील, इतरांच्या विनंतीमुळं आम्ही प्रचंड जी गर्दी असते त्यापेक्षा रिपब्लिकन पक्षाची गर्दी काय सर्वांना माहिती आहे, सन्मान करून आम्ही मोजक्याच कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना बोलवलं. आज माननीय जिल्हाधिकाऱ्याशी बैठक झाली, त्यांना निवेदन दिले असता त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी LM लोकांना कळवतो, प्रत्येक बँकेला पत्र देतो, तुमच्या ज्या ज्या योग्य मागण्या आहेत त्या निश्चितपणे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो. आमची महत्त्वाची मागणी अशी आहे की महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास ह्याबरोबरच लोन मुद्रा असतील किंवा जिल्हा नियोजन मंडळाच्या जिल्हा उद्योग केंद्राचे जे प्रकरण असतील, असे अनेक प्रकरणं मात्र नियमाप्रमाणे मंजूर होतात. परंतु जेव्हा बँकेत जातात मात्र बँकेचे अधिकारी पदाधिकारी कोणतं छोटं मोठं कारण काढून निमित्त मात्र काढून प्रकरणं बाजूला काढून नामंजूर करण्याचा प्रयत्न करतात. हा त्यांचा मनमानी कारभार आहे. कारण माझी आई बहीण, माझी लेकबाळ, माझे पदाधिकारी, माझे कार्यकर्ते जीवाचं रान करून जे जे पाहिजे ते कागदपत्र बनवतात, त्याची पूर्ण तयारी करतात. पण तो असं काय घडतं? विशेष महत्त्वाची बाब, बँकेनं अधिकार आहे, त्यांच्याजवळ विशेष निधी दिलेला असतो, शासनाचा निधी असतो. शासनाचे जे बेरोजगार आहेत, जे उद्योग करण्याच्या तयारीत असतात, शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या योजनाचा फायदा घेण्यासाठी माझे सर्व अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते सक्षमतेने निस्वार्थीपणाने मोफत काम करायला तयार असतात. मात्र बँकेच्या ठिकाणी प्रकरण आलं का अनेक ठिकाणी आता मला बोलणं योग्य वाटत नाही, पण चिरीमिरी मागतात. आता जो बेरोजगार आहे, ज्याला रोजगार करायचा आहे, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना उद्योगधंदा करायचा आहे, त्यांचे कागदपत्र पूर्ण आहेत आणि जर कोणी चिरीमिरी देत असेल तर त्यांचे प्रकरण होतात, अन्यथा प्रकरण होत नाहीत. ह्या विरोधात आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, Nashik जिल्ह्याच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही सर्व बँकेच्या पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांना प्रत्यक्ष पत्र देऊन ह्या प्रकरणाची दखल घेऊ. निश्चितपणे मला खात्री आहे की यानंतर यदा कदाचित जर का बँकेने यांचा मनमानी कारभार थांबवला नाही, मग त्यांना रिपब्लिकन पक्षाची ताकद माहिती आहे. लोकशाही मार्गानं आम्हाला जे जे आंदोलन करावं लागेल त्याला सर्वस्वी बँका जबाबदार राहतील. अनेक लोकांचे प्रकरण पडले.
यावेळी प्रकाश लोंढे, अमित मंडलिक, सुनील आहिरे, प्रतिभा कुमावत, सिंधुताई जाधव, भाग्यश्री मोरे, पूजा आंबेकर, श्रीकांत लहाने, बाळासाहेब गायकवाड, प्रिया गायकवाड, तितली गायकवाड, राहुल गांगुर्डे उपस्थित होते. वेध न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.